Audio Jungle.
अमरावती जिल्हा बैठक यशस्वी. नागपूर महामोर्चासाठी आदिवासी कोळी महादेव बंधूंनी दाखवला एकीचा ठाम निर्धार. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आजची मुख्य बातमी. अमरावती जिल्ह्यात नागपूर अधिवेशनातील महामोर्चासाठी आयोजित महत्त्वपूर्ण बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली असून आदिवासी कोळी महादेव समाजाच्या बंधूंनी एकीचे प्रबळ प्रदर्शन केले आहे. अमरावती दि. 24 रोजी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित अनुसूचित जमाती संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ही सभा आयोजित करण्यात आली. या बैठकीचे नेतृत्व आदिम दत्ताभाऊ सुरवसे यांनी केले, तर प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, गजानन पेठे, उमेश महादेवराव ढोणे आणि अरविंद पाटील हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत राज्यातील कोळी महादेव, डोंगर कोळी अ. क्र. 29, कोळी मल्हार अ. क्र. 30, टोकरे कोळी, कोळी ढोर अ. क्र. 28 या समाजघटकांवर सुरू असलेल्या भेदभाव, अन्याय आणि शासनाच्या योजनांतील दुर्लक्ष यावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. हा अन्याय थांबविण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नागपूर येथे विराट ऐतिहासिक मोर्चा काढण्याचा ठराव एकमुखीने मंजूर करण्यात आला. बैठकीचे प्रास्ताविक उमेश महादेवराव ढोणे यांनी करताना समाजातील विद्यमान प्रश्न, संघर्ष, मोर्चाचे उद्दिष्ट आणि समाजाच्या अपेक्षा अतिशय प्रभावीपणे मांडल्या. या बैठकीत विकास देशमुख, डॉक्टर ओमप्रकाश कुटेमाटे, जितेंद्र ढोणे, माणिकराव राऊत, कोकिळा इंगळे, मीरा कोलटके, संगीता घाडगे, वंदना जामनेकर आदी मान्यवरांनी उपस्थित राहून मोर्चा भव्य व शिस्तबद्ध करण्यासाठी सूचना मांडल्या. समाजातील न्यायासाठी गट तट विसरून सर्वांनी एकत्र लढण्याचा आणि नागपूरचा मोर्चा ऐतिहासिक करण्याचा निर्धार या बैठकीतून ठळकपणे दिसून आला.
प्रमाणपत्र एवढीच मागणी आपल्याला घ्यायची आहे. आणि ज्या आपल्या दुसऱ्या मागण्या आहेत की बाबा एसबीसी सर्टिफिकेट आपल्याला दिलेले आहे, त्यात जर समजा एक पाठीमागे एसबीसी सर्टिफिकेट, आता जर आपण महादेव कोळी काढायला गेलं ना, तर तुमच्या घरात जर एसबीसी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला मिळत नाही. तुमच्याकडे एसबीसी आहे, एसबीसी आहे म्हणतात, कसं काय मागायचं मागणी? खरोखर आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे एकतर ते
महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अमरावती प्रतिनिधी प्रमोद वानखडे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.